हे पुस्तक तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि ह्या पुस्तकाचं नाव आहे बिहेवियर मॉडिफिकेशन सायकोलॉजी. हा पुस्तक डॉक्टर प्रमोद शाक्य यांनी हा लिहिलेला आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये जर आपण पाहिले तर एकूण आपल्याला ह्याच्यामध्ये प्रकरण जे आपल्याला वाचायला मिळणार आहेत ते understand to behaviour, adaptive behaviour, reinforcement, chaining, shaping, prompting, fading, task analysis, token economy, differential reinforcement, त्याच्यानंतर techniques of maladaptive behaviour modification, punishment techniques of behaviour modification, baseline assessment of problem behaviour, behaviour modification intervention plan, select appropriate intervention strategy, case history, case history form, behaviour modification program form आणि सक्सेस स्टोरी असे एकूण एकोणीस ह्याच्यामध्ये आपल्याला चॅप्टर पाहायला मिळत आहेत. आणि हा जवळजवळ तीनशे पेजचा हा पुस्तक आहे. आणि हे पुस्तक खूपच प्रॅक्टिकल पुस्तक लिहिलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही फॉन्ट पण वाचाल बघाल तर फॉन्टही तुम्हाला समजण्यासारखं आहे आणि खूप छान पुस्तक हा त्यांनी तयार केलेला आहे. ह्या पुस्तकात प्रत्येक युनिटवर, सब युनिटवर वेगवेगळे उदाहरणं दिलेली आहेत. ऑटिझम, बौद्धिक अक्षम, त्याचबरोबर नॉर्मल मुलांचेसुद्धा ह्याच्यामध्ये उदाहरणं त्यांनी छान दिलेली आहेत. तर हे पुस्तक नक्की तुम्ही जर दिव्यांग मुलांसोबत काम करत असाल तर तुम्ही नक्कीच हे पुस्तक वाचा, जेणेकरून तुम्हाला मुलांचं बिहेवियर मॉडिफिकेशन कसं करायचं, त्याचं प्रोग्राम कसा तयार करायचा, इंटरव्हेन्शन प्लॅन आपण कसं तयार करायचं, कोणकोणत्या आपण टेक्निक्स वापरू शकतो मुलांचं प्रॉब्लेम बिहेवियर कमी करण्यासाठी, पालकांना आपण कशाप्रकारे गाईड करू शकतो, किंवा जे पालक आहेत की ज्या पालकांना जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम बिहेवियर आहे आणि त्यांना त्या प्रॉब्लेम बिहेवियरवरती काम करायचं असेल तर हे मराठीमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच विकत घ्या, कारण की ह्या पुस्तकाच्या प्रती खूप पटकन संपत आहेत. आणि पुन्हा तुम्हाला मी सांगेल की ह्या पुस्तकाच्या प्रती संपल्यानंतर पुन्हा आपल्याला वाट पाहावी लागेल, तर असं करू नका. ज्यांना कुणाला हे पुस्तक हवं असेल त्यांनी लगेच संपर्क साधा आणि हे पुस्तक मिळवा, कारण की हे पुस्तक पुन्हा मिळणं कठीण आहे. ह्या पुस्तकाची प्राईस जी आहे ती आहे पाचशे पन्नास रुपये. आणि डॉक्टर प्रमोद शाक्य हे पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ आहेत. विजयानंद संस्था पुणे येथे ते कारभार बघतात. त्याचबरोबर त्यांची अकरा पुस्तके लिहिलेली आहेत.
त्यांनी अकरा पुस्तकं लिहिलेली आहेत. विशेष शिक्षण भाग एक, विशेष शिक्षण भाग दोन, अध्यापनाच्या क्लुप्त्या भाग एक, अध्यापनाच्या क्लुप्त्या भाग दोन, विशेष बालक, पालकांचे मानसशास्त्र, योग मानसशास्त्र, ऑटिझम समस्या निदान आणि व्यवस्थापन therapy, home based education, autism activity book level one, autism activity book level two आणि हे बारावे पुस्तक आहे Behaviour Modification. तर अशा प्रकारे त्यांनी बारा पुस्तकं टोटल लिहिलेली आहेत आणि सगळी पुस्तकं ही मराठी भाषेत उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की पुस्तकं सगळी वाचू शकता आणि तुम्हाला ह्यातून जास्तीत जास्त माहिती घेता येईल. आणि त्यांचे लेखनाचं मेन हेच आहे की ते प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळे उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत आणि उदाहरणांमुळे कसं होतं की जड कन्सेप्ट पण समजणं खूप आपल्याला सोपे जाते. तर नक्की पुस्तक तुम्ही हा वाचा अशी माझी तुम्हाला सांगणे आहे. Thank you.